नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर आज आपण आलोत धुळे बैल बाजारामध्ये. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोत धुळ्याचे प्रख्यात व्यापारी मधुकर गुलाब चौधरी यांच्या दावणीला. तर यांच्या दावणीला मित्रांनो खिल्लार जोड्या विक्रीसाठी आणलेले आहेत आणि या ठिकाणी प्रॉपर दावण असते धुळ्याचे प्रॉपर आहेत ते. आणि या ठिकाणी प्रॉपर दावण असल्यामुळे या ठिकाणी बरेच शेतकरी बांधव आठ दिवस पण येतात त्यांच्या दावणीला. तर आता भरपूर जोड्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर व्हिडिओ तो तुम्ही आज पूर्ण पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता जोडीची क्वालिटी एक नंबर आहे. अण्णा नमस्कार, काय किंमत आहे जोडीची?
नमस्कार. सांगायला एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार रुपये. द्या गेला कशी होईल माता?
कमी जास्त होऊन जाते ना.
कमी जास्त होणार आहेत. किती आणलेले आहेत आपण आज बाजारामध्ये?
आपले आता पंधरा बैल आहे.
पंधरा बैल आले. तर कुठली खरेदी आजची आपली मग?
हां, बेला बाजार.
बेले बाजाराची खरेदी. आता बाजाराला सुरुवात झाली, पंधरा बैल आपण बाजारामध्ये आणलेले आहेत.
हम्म. हम्म.
तर फायनल कितीपर्यंत होईल मग?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव पर्यंत होईल. दाताला कसे मग?
सहा सहा सहा.
दाताला ही सहा सहा दात आहेत. काय गॅरंटी आहे अण्णा यांची दोघांची?
सर्व कामाची गॅरंटी, गरीब मार्का पैसे.
बरोबर. ते शेतकरी बांधवांना संपूर्ण कामाला चालू आहेत, मार्के पैसे स्वतः मालक असणार आहेत. तर आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मधुकर गुलाब चौधरी यांचा नंबर टाकलेला असतो. प्रॉपर दावा नसतो जोड्यामध्ये, तुम्ही कधी पण आले तर तुम्हाला या ठिकाणी टॉपच्या जोड्या भेटणार आहेत. तर आज पंधरा बैल त्यांनी आणलेले संपूर्ण बैल जोड्यांची किमती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर तुम्हाला दावणीमधील पण जोड्या दाखवणार आहे मी आता. पाहू शकता या ठिकाणी पूर्ण दावण भरलेली. पाहू शकता शेतकरी बांधव जोडीची क्वालिटी. आता पायामध्ये पाहू शकता जोडी एक नंबर आहे. संपूर्ण जोड्या भरपूर चांगल्या आहेत मित्रांनो. आणि बेले बाजाराची किंवा लास्ट रोटेशनची खरेदी असते यांचीवाली. व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचाही प्रयत्न करा. तर तुम्हाला यांची लाईव्ह व्यवहार पण दाखवणार आहे या ठिकाणी कशी व्यवहार होतात. बांधवांनो, तुम्हाला आता दावणीतला व्हिडिओ दाखवतो मी. अण्णा काय किंमत आहे यांचीवाली?
यांचे सांगायला एक दहा आहे.
एक लाख दहा हजार रुपये किंमत आहे.
हां,
आणि दाताला कशी दोघी आहे?
सहा सहा दहा आहे.
दाताला हे सहा सहा दात आहेत. काय गॅरंटी अण्णा यांचीवाली?
सर्व कामाची गॅरंटी, मार्क्या बसायची सर्व गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत.
मद्रासी आहे.
मद्रासमध्ये ते बरोबर. ते बाजूचे ब्लॅकमध्ये काय किंमत आहे अण्णा यांची?
यांचे एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये किंमत आहे. व्यवहारामध्ये बसल्यानंतर अजून कमी जास्त होणार आहेत.
कमी जास्त
ज्या पण तुम्ही किमती सांगणार त्यामध्ये व्यवहारामध्ये कमी जास्त होतील.
कमी जास्त होते.
दाताला कसे अण्णा हे?
सहा सहा.
सहा सहा दात आहेत. काय गॅरंटी दोघांची?
सर्व कामाची गॅरंटी.
बाई माणसाची कामाची संपूर्ण.
आपल्याकडं जो बी माल आहे ना तो सर्व गॅरंटी, मार्क्या बसायची गॅरंटी.
हा, संपूर्ण कामाला असतो. बरोबर. हे जोडीचे
पूर्ण गॅरंटी राहते कामाला. यांची एक पाच.
एक लाख पाच.
हम्म.
आणि दाताला हे दाताला एक करदात आहेत.
एक करतात ते.
ही कामाला चालू आहेत. यांची संपूर्ण गॅरंटी असणार आहेत.
हम्म.
आणि चॅनलच्या माध्यमातून कोणी आली चार पाच हजार रुपये कमी होणार आहेत.
हां,
आणि प्रॉपर दावा नसते आपले शेतकरी बांधव कधी पण आला तर तुम्हाला या ठिकाणी जोड्या पाहायला भेटतील. शेतकरी बांधवांनो, जोड्या मस्त आहेत, सुंदर जोड्या आहेत. आपण व्हिडिओच्या माध्यमातून अण्णा शेडे यांचा नंबर टाकलेला असतो. अण्णा यांची काय किंमत यांची?
यांचे एक पाच.
एक लाख पाच हजार रुपये.
हां, पूर्ण झालं.
दाताला हे दाताला एक संपूर्ण कामाला चालू आहे. हे टायर गाडीला पण चालू आहेत काय?
हां, काय
टायर गाडीला पण चालू आहेत या ठिकाणी. हे बाजूचे
त्यांचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार रुपये आणि व्यवहारात बसल्यानंतर अजून पाच एक हजार रुपये कमी होतील.
हं. कमी होईल.
दाताला हे दाताला हे करदाते शेतकरी बांधवांना संपूर्ण गॅरंटी असणार आहेत.
कर जातो.
आपल्याकडे बैलबल्ल्याचा व्यवहार पण होतो.
होतो.
सिंगल पाहिजे असेल सिंगल पण भेटेल किंवा जोडीमधून एक फोडून पाहिजे असेल तो पण भेटेल.
सिंगल. हां. हं.
हा सिंगल आहे का?
हां, सिंगल.
काय किंमत आहे सिंगलची?
याचे अठ्ठेचाळीस हजार.
अठ्ठेचाळीस हजार रुपये.
हं.
व्यवहारात अजून कमी जास्त होणार आहेत.
हं.
दाताला कसा आहे ना?
कर जाते.
दाताला हा करदाते. या जोडीचे
यांचे एक पाच आहे.
एक लाख पाच हजार रुपये सांगायची किंमत आहे शेतकरी बांधवांनो. व्यवहारामध्ये बसल्यानंतर अजून कमी जास्त करणार आहेत. संपूर्ण कामाला चालू आहेत. बाई माणसाची टायर गाडीची संपूर्ण गॅरंटी असणार आहे मित्रांनो.
हो.
आणि प्रॉपर दावा नसते. शेतकरी बांधव कधी पण आला तर तुम्हाला या ठिकाणी टॉपच्या जोड्या भेटणार आहेत. संपूर्ण खरेदी हे बेले बाजाराची किंवा लास्ट रोटेशनची खरेदी असते. तुम्ही कधी पण आले तर तुम्हाला हो.
कोणी आले कॉन्टॅक्ट केला तर कृषी उत्पन्न बाजार समिती धुळेच्या आत यायचं. त्या ठिकाणी प्रॉपर त्यांचं दावण असते. कोणत्याही दिवशी आले तर तुम्हाला बैलजोडी उपलब्ध.
तर अण्णा आपलं नाव नंबर सांगा.
मधुकर गुलाब चौधरी, सत्तर तीस अडतीस एक्केचाळीस तीस.
बरोबर.
काय बाय बा काय काय तुषार भाऊ, तुला बी मारत नाही, आम्हाला बी लोक मारत जाऊ. हा धर तो काय बाय बारा अकरा.
आणि ते एक वर गेले नऊ.
अरे अरे नऊ आहे ना तुषार भाऊ, तो बी नाही, नऊ आहे तुम्ही नाही आणि त्याला तो बी नऊ आहे. त्याला जर आतून पासून जर
तर शेतकरी बांधव या ठिकाणी आता लाईव्ह व्यवहार चालू आहेत, मागतायत, बैल बदला करतायत ते.
अरे त्याची क्वालिटी बरोबर.
जोडीची चांगली
अरे तुम्ही काय काय ते राधा तो बरोबर आहे.
जोडी घरी का तुम्ही?
हा.
चांगली बैल जोडी.
मग बैल बदला करताय मित्रांनो या ठिकाणी.
स्पष्ट.
शेतकरी बांधवांना या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. अण्णा नमस्कार, कसा केला व्यवहार आपण?
नमस्कार. त्यांचे बैल घेऊन अठरा हजार घेतले.
बैल बदला अठरा हजाराला व्यवहार झालेला आहे. तर शेत काय गॅरंटी दिली आपण त्यांना आपण मग?
बशा मारक्या
संपूर्ण कामाची गॅरंटी दिली. तर मित्रांनो बैल बदला अठरा हजार रुपये देणार शेतकरी बांधव. जोडी बी चांगली होती अण्णाची आणि एक नंबर क्वालिटी मित्रांनो. या शेतकरी पाहू शकता आपण, जोडीची क्वालिटी एक नंबर होती. तर व्यवहार चांगला आलेला आहे. या उभा राहा इकडे.
राहणार पुढाण्याचे. बरं, व्यवहार कसा झाला तुमचा?
पैसे बट्या उट्याची
बट्या उट्याची गॅरंटी वगैरे
बैल बदला, बैल बदला तुम्ही किती देणार आहेत?
बैल बदला, बैल बदला देऊन दे.
हा, वरून अठरा हजार रुपये दिलेले.
अठरा हजार रुपये देणार आहेत तुम्ही.
तर त्या अण्णांनी त्यांनी त्या मार्क्या पैशाची संपूर्ण गॅरंटी दिली, कामाची गॅरंटी दिलेली आहे. मित्रांनो, व्यवहार एक नंबर झालेला आहे. कसा वाटला तुम्हाला व्यवहार?
व्यवहार चांगला आहे.
व्यवहार चांगला आहे, जोडा एक नंबर वन झालेला आहे मित्रांनो.
व्यवहार चांगला आलेला आहे. पहिल्यापासून तुमची चांगली ओळख होती, आधी पण जोड्या खरेदी केलेल्या तुम्ही, म्हणून यांच्याकडे तुम्ही आलेले.
हा, तुमचं नाव काय दादा?
बरोबर.
चंदीलाल.
धन्यवाद.
बरोबर.
तर मित्रांनो, व्यवहार चांगला झालेला आहे. चौधरी यांच्या दावणीतील जोड होती मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
तर शेतकरी बांधवांना सकाळी बोनी गेलेली, बैल बदला अठरा हजार रुपये शेतकरी बांधव दिलेला आहे, देणार आहेत. चांगला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. आणि चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी बरेच शेतकरी बांधव येत असतात.